आज भाऊबीज, बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. बहिणी भावाला ओवाळत दीर्घायुष्याची प्रार्थना करतात, तर भाऊरायाकडून बहिणीला मिळतात भेटवस्तू. दिवाळी साजरी करण्यासाठी शिवाजी पार्कात मुंबईकरांची तोबा गर्दी. दीपोत्सवासाठी मोठ्या संख्येनं मुंबईकर जमले. फटाक्यांच्या आतषबाजीत मुंबईकरांचा जल्लोष. भाऊबीजेच्या पूर्वसंध्येला शिवतीर्थावर ठाकरे बंधूंची पुन्हा भेट. नात्यातला गोडवा वाढवणाऱ्या गाठीभेटी. पालिका निवडणुकीवरही चर्चा झाल्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चुरस वाढली. कोकणात दोन्ही राणे बंधू एकमेकांविरोधात दंड थोपटणार. भाजपकडून नितेश राणे तर शिवसेनेकडून निलेश राणे खिंड लढणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी अखेर महायुतीचं ठरलं. मुंबईत ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी मुंबईत एकत्र लढणार, तर राज्यात काही ठिकाणी स्वबळाचा निर्णय. ठाण्यामध्ये युती संदर्भातील सर्व अधिकार एकनाथ शिंदेकडे. उमेदवारी न मिळालेले अनेक इच्छुक पुन्हा ठाकरेंकडे वळण्याची शक्यता. पुण्यामध्ये महायुतीत धुसफूस. जैन बोर्डिंग प्रकरणात भाजप नेत्यांकडून धंगेकरांची तक्रार, तर शनिवार वाडा नमाज पठण प्रकरणी रुपाली ठोंबरेंची तक्रार. शिवरायांच्या वेशातील तरुणाला वसईतील किल्ल्यावर फोटोशूट करण्यास विरोध. मनसेनं सुरक्षा रक्षकाला जाब विचारत कानाखाली वाजवली. सुरक्षा रक्षकानं हात जोडून मागितली माफी.